आभार या सोहळ्याचे आभार व्यक्त करतील सन्माननीय उपप्राचार्य सुधाकरजी इंगोले सर. सुधाकर इंगोले सरांना विनंती करतो की ते आभार प्रदर्शन करावं.
आज आमचे दादा डॉक्टर एम जे इंगोले पाटील बेळीकर यांच्या वयाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यामुळे त्यांच्यासाठीचा अभिष्ट चिंतनाचा पंच अमृत महोत्सव इथे पार पाडत असताना आपल्या परिसरातील त्यांचे सगळे चाहते, स्नेही, आप्त, स्वकीय या सर्वांनी या ठिकाणी हजेरी लावली आणि त्यांच्यावर भरभरून प्रेमाचा, स्नेहाचा वर्षाव केला.
कृपया सर्वांना विनंती आहे, एका एकाने सत्कार पार पाडायचा आहे, वन बाय वन.
या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून डॉक्टर आमदार डॉक्टर तुषार राठोड सर उपस्थित झाले आणि त्यांनी त्यांच्या गर्वार्थ भाषण केलं.
स्टेजच्या उजव्या साईडला वरी सत्काराला आमंत्रित व्हायचं आहे आणि सत्कार करून कृपया स्टेजच्या डाव्या साईडनं खाली उतरायचा आहे.
त्याबद्दल मी इंगोले पाटील परिवार आणि समस्त बुद्रुक ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो.
स्टेजच्या दोन्ही साईडनं वरी येत आहात, त्याच्यामुळे खाली उतरण्याला संधी नाही. कृपया सर्वांना विनंती आहे, स्टेजच्या डाव्या साईडनं खाली उतरायचा आहे.
विशेष करून या कार्यक्रमासाठी आमच्या दादांच्या गुरु गुरुवर्या दीपा पाटील मॅडम आजही तितक्याच उत्साहानं उत्साहानं ज्या उद्घाटनाच्या वेळी उपस्थित होत्या त्या इथे आज एकावन्नव्या प्रॅक्टिसच्या दिवसाच्या साक्षीचा सोहळा त्यांच्या डोळ्यासमोर घडून आला.
ज्यांनी ज्यांनी सत्कार केलेला आहे अशा मंडळींनी खाली स्टेजच्या डाव्या साईडनं खाली उतरायचं आहे.
त्यांनी भरभरून आशीर्वाद दिले. त्यांचेही या ठिकाणी समस्त कुटुंबियांच्या वतीनं आभार मानतो.
स्टेजच्या डाव्या साईडनं खाली उतरायचं आहे, स्टेजच्या उजव्या साईडनं वरी यायचं आहे.
या प्रसंगी
सर्व पाहुणे मंडळीला थोडं प्रेमाची कळकळीची विनंती आहे, कृपया गोंधळ होणार नाही
गुरुवर्य नराशा महाराज तसेच विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, आबाप यशवंतराव महाराज जे आमचे मामा आहेत, त्यांनी या सोहळ्याला हजेरी लावली.
याची दक्षता घ्यायची आहे.
त्यांच्या साक्षीत हा उत्तम सोहळा पार पडला.
आदरणीय गिरीश सर, शिक्षण विभागाचे केंद्र प्रमुख आदरणीय येवतीकर साहेब यांचे सुद्धा या
त्यांचेही या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि सर्व मंचावरील सर्व मान्यवर अतिथीगण यांनीही भरभरून शुभेच्छा व्यक्त केल्या.
सत्कार होणार आहे.
आमच्या कुटुंबियावर, दादावर स्नेहाचा वर्षाव केला. त्याबद्दल या सर्व माननीय मंडळींचे मी या ठिकाणी इंगोले परिवाराच्या वतीनं, समस्त मंडळींच्या वतीनं हार्दिक आभार मानतो आणि सर्वांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमासाठी आल्यानंतर थोडासा स्नेहभोजनाचा जो कार्यक्रम आहे आमचा, त्याचा आनंद घ्यावा, आस्वाद घ्यावा आणि आमच्यावरचं प्रेम अजून एकदा क्षणभरासाठी व्यक्त करावं एवढी त्यांना हार्दिक विनंती करतो.
सर्व पाहुणे मंडळींना विनंती आहे, स्टेजच्या डाव्या साईडनं खाली उतरायचं आहे आपल्याला. कृपया स्टेजच्या डाव्या साईडनं कोणीही वरी चढू नका, विनंती आहे.
आणि या सोबतच हा स्टेजवरचा कार्यक्रम सत्काराचा हा चालू राहील. एवढी
नामदेव पाटील सूर्यवंशी जोड आहे यांचा सत्कार करणार आहे नामदेव पाटील सूर्यवंशी.
करून दोन शब्द हार्दिक आभाराचे थांबवतो. सर्वांचे पुन्हा एकदा आभार, हार्दिक आभार, हार्दिक आभार.